थोर समाजसुधारक महात्मा ज्योतिराव फुले यांच्या एकशे चोपन्नाव्या जयंतीनिमित्त नाशिक शहरात उत्सव समितीच्या वतीनं मोठ्या उत्साहात जयंती साजरी करण्यात येणार आहे. त्यानिमित्त गणेशवाडी भागात जयंती उत्सव समितीमार्फत भव्य देखावा मंडप बांधण्यात येणार आहे. या मंडपाचं भूमिपूजन समितीचे अध्यक्ष अंबादास खैरे, कार्याध्यक्ष शशी हिरवे आणि महिला अध्यक्ष तेजश्री काठे, कार्याध्यक्ष शरद मंडलिक या प्रमुख मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी ज्येष्ठ समाजसेवक बाजीराव तिडके, माजी नगरसेवक सुनील खोडे, विजय राऊत, प्रभाकर क्षीरसागर यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून मंडपाचे भूमिपूजन करण्यात आले. सालाबादाप्रमाणे महात्मा ज्योतिराव फुले यांची अकरा एप्रिलला जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्याचा निर्धार उत्सव समितीनं केलाय. नाशिक शहराच्या विविध ठिकाणी असलेल्या क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुलेंच्या पुतळ्याची साफसफाई, रंगरंगोटी आणि सुशोभीकरण उत्सव समितीच्या वतीनं करण्यात येत असून समितीचे अध्यक्ष अंबादास खैरे, कार्याध्यक्ष शशी हिरवे आणि महिला अध्यक्ष तेजश्री काठे यांच्या मार्गदर्शनाखाली उत्सव समितीचे सदस्य जोमानं कार्य करत आहेत. यानिमित्त गणेशवाडी येथील पूर्णाकृती पुतळ्याजवळ भव्य दिव्य मंडप उभारण्यात येणार असून दरवर्षीप्रमाणे चित्ररथ आणि भव्य मिरवणूक काढण्यात येणार आहे. त्याचे भूमिपूजन आज करण्यात आले. वीस बाय साठच्या भव्य स्क्रीनवर दिनांक दहा पासून क्रांतीसूर्य महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुलेंनी केलेल्या संघर्षाची माहिती आणि त्यांचा जीवनपट यावर दाखविण्यात येणार आहे. या प्रसंगी सहकार्याध्यक्ष दीपक मौले, संदीप गांगुर्डे, शंतनू शिंदे, बच्छाव, भास्करराव जेजूरकर, अशोक जाधव, किशोर भास्कर, संदीप खैरे, संतोष पुंड, संजय अभंग, संजय भडके, सचिन दप्तरे, प्रमोद बनकर, सचिन खोडे, सचिन काठे, संदीप बनकर, नाना नाईकवाडे, अमर तांबे, सचिन जगझाप, महेश दरोडे, सोपान पुंड शेलार, सतीश गायकवाड, रवींद्र शिंदे, अरुण थोरात, धनंजय थोरात, सचिन खोडे, विनोद डोखे, महेश ढोले, ज्ञानेश्वर सोमासे, विलास वाघ, संजय अभंग, सचिन काठे, गणेश काठे, तुषार विधाते, अनिकेत प्रमोद बनकर, विशाल जेजूरकर, विवेक सोनवणे, शरद काळे, गणेश खोडे, रामेश्वर साबळे, रमेश गीते, सागर अभंग, सागर पाटील, दिनेश झुंटे आदींसह विविध क्षेत्रातील मान्यवर, समाज बांधव, समितीमधील पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.